गणेशोत्सवापाठोपाठ नवरात्राचे पडघम वाजू लागले असून ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस या उत्सवाचं शनिवारी भूमिपूजन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एम सी एच आय आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीमध्ये या नवरात्रोत्सवाची धूम असणार आहे. खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक विकास रेपाळे, सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्या उपस्थितीत काल पत्रकार परिषद झाली. प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल या निमित्ताने ठाणेकर नागरिकांना अनुभवायला मिळणार असल्याची माहिती श्री सचिन मिरानी आणि जितेंद्र मेहता यांनी दिली. यंदा चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता विशेष मुलांसाठी दांडिया, सव्वीस सप्टेंबर रोजी महापालिका शाळातील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि तीस सप्टेंबर रोजी आरती स्पर्धा होणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.
आपण आपण मोरेला कंपाऊंडमध्ये पुढच्या सात वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंडमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. से सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जेथे ते पीकमध्ये पोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. दहा दिवस हे पर्व आहे, तो एक ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या, एन्जॉय करा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.